नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे आणि काही भागांमध्ये मात्र पावसाचा जोर कमी देखील झालेला आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूरकडे जर बघितलं तर विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. रत्नागिरीच्या काही भागामध्ये पुरंगड, लांजा तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसेच संगमेश्वर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. माखजन या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, कोयना पाटणकडे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. प्रतापगडकडे जोर जास्त वाढलेला आहे. दिवेघर, गोरेगाव हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. आणि रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर हलक्या मध्यम सरी जोर वाढलेला आहे. जिते, लवासा, शिरगाव, सुधागड, आंबेवानी, कोलवण या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रेवदंडा, नागोठाणा या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचं बघायला मिळू शकतोय. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन हलक्या मध्यम सरी, शिरोली, खोपोली हलक्या मध्यम सरी, कुसर, कर्जत, पेठ, नेरळ या ठिकाणी जोर जास्त आहे. पनवेल, नवी मुंबई रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये. उरण, मुंबई तसंच वरळी, कोळीवाडा, नवी मुंबई सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली, निंजेगाव, बदलापूर, भिवंडी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकत आहे. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर, खडावली सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. सफाले, गोदमलवाडा, मानूर, पालघर, वैसर, बोईसर, वानगाव, कासाकुड सर्वत्र या ठिकाणी रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस विदर्भामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. नागपूर जिल्ह्याकडे जवळ बघितलं आज दिवसभरामध्ये तर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे, हलक्या मध्यम सरी या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. परशिवनी, वाघोली, कामपट्टीचा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सावनेर, उमरी, बडेगाव, बिछवा या परिसरामध्ये हलक्या सरी. बाकी भागाकडे जर बघितलं तर पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. भंडारा जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी सर्वत्र हलक्या सरी. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगावाडी या हलक्या सरींची शक्यता आहे. गोंदियाकडे बघितलं तर या ठिकाणी देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी. गोंदिया, चांगझरी, तेरोरा, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा या ठिकाणी. साकोली देवरीकडे जोर थोडा वाढलेला आहे. आणि गडचिरोलीकडे जर बघितलं तर मार्कासा हा जो काही परिसर आहे गडचिरोलीचा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतो. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हलक्या स्वरूपात आणि जोर वाढलेला आहे. मुरुमगाव, कापसीकडे गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरगडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून हलक्या सरी. मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिघे, चिमूर सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. जास्त भागामध्ये हलक्या सरी. तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या या भागामध्ये पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. तर या ठिकाणी बघितलं असता कॅप, माहूर तसंच रुई, जवई, आर्णी, द्यानी, साक्री, दिग्रस हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे आज दिवसभरामध्ये. दरवाल, केडनेर, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव, कलामजोत, महा सर्वत्र ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, समुद्रपूर हलक्या सरी. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये. उत्तर भागाकडे वर्धा जिल्ह्याच्या लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मोझरी हलक्या सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. मोर्शी, वरुड, नरखेडकडे देखील हलक्या मध्यम सरी. अचलपूर, चिखलदरा हलक्या मध्यम सरी. चिखलदरा, रसाल, धारणीकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अकोलामध्ये या भागामध्ये जोर थोडा जास्त आहे. बालापूर, अकोला, चांदूर, आळंदा, गोरेगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. बोरगाव मंजूकडे जोर कमी आहे. मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या सरींची शक्यता आहे. पातूरकडे देखील हलक्या सरी आणि वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम हलक्या सरींची शक्यता आहे. मंगळूरपेर, कारंजा, खेडा अधूनमधून हलक्या सरी, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. रेठार, रिसोदकडे जोर कमी आहे. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजाकडे होऊ शकतोय मध्यम स्वरूपाचा. मात्र चिखली, मोहरा, बुलढाणा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. आणि मित्रांनो, खानदेशामध्ये बघितलं तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. तसेच चोपडा, अमळनेर, पोरळा, धरणगाव, एरंडोल, पोरळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. धुळे जिल्ह्याकडे देखील ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेखेड हलक्या सरींची शक्यता आहे. नाशिककडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर नाशिकमध्ये सापुतारा, वणीकडे हलक्या मध्यम सरी. सटाणा, देवळा, चांदवडकडे जोर कमी आहे. मालेगाव, मनमाड, येवला ढगाळ वातावरण राहील. ऊन सावलीचा खेळ, अधूनमधून हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. वणी, नाशिक, सिन्नर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी, जोर कमी झालेला आहे. अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे जोर कमी आहे. श्रीरामपूर, संगमनेर हलक्या मध्यम सरी, मात्र या ठिकाणी जोर जास्त आहे. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगर, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या मध्यम सरी. जुन्नरकडे जोर थोडा जास्त राहील. मात्र सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. साताराच्या या भागामध्ये जोर जास्त राहील. मेदा, वसुरपूर, सौराट, रशी, शिंगावडे मध्यम स्वरूपाचा. कोरेगाव, रहिमतपूर हा जो काही परिसर आहे, अणदाव, वळूज, कठाव, निधाल, दैवडी, मोला, तरकी, देवरा, नांदेड, फलटण, बारामती सर्वत्र ढगाळ वातावरण आणि सोलापूरमध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलू मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. परांडा, कुर्डवाडी, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता. सांगलीकडे मात्र हलक्या मध्यम सरी. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, खोची, नागज, विटा, मायणी हलक्या सरींची शक्यता आहे. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. कोकडू, मलकापूर मध्यम स्वरूपाचा. परोळा, संगरूळ, गगनबावडा, राधानगरी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगरकडे तर धरण क्षेत्राकडे जोर जास्त आहे. पैठण, भगूर हा जो काही परिसर आहे, गंगापूर, वैजापूर या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतो. धाकेपाल, पैठण, दगावणे, भक्तापूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी. तर मित्रांनो, उत्तर भागाकडे जोर कमी आहे. छत्रपती संभाजीनगरच्या हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी या ठिकाणी जोर कमीच आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव हलक्या सरी. अंबड, पानवाडी, तानवाडी, अंबड, ईश्वरनगर, वडी, गुदरी हलक्या मध्यम सरी. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला आहे. बीड, गेवराई, माजलगावकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तसेच या ठिकाणी अंबेजोगाईकडे हलक्या सरी. धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम ते भागबद्दल जोरदार पाऊस. धाराशिवकडे जोर जास्त आहे. कळंब, मासा, तारखेडबोम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शिवणपाल, उदगीर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बाळापूरकडे जोर कमी आहे. परळी, गंगाखेड हलक्या सरी. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनवटी, चौदा सर्वत्र हलक्या सरी. हिंगोलीमध्ये आज दिवसभरामध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू अपलोडसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय.